हा बघा काय करतोय.
मजा करतोय मजा.
बापरे, पाणी बघा कसं चाललंय.
काय खातोय?
चकली खाते.
चकली.
चक- हो, नाश्ता नाश्ता आता चाललाय आमचा गाडीत थोडा थोडा.
नाश्ता झाला काय?
आम्ही आता चाललो लोणावळ्याला. आम्ही वाशीवरून निघालो.
हा
वाशीवरून सेव्हन्टी किलोमीटर्स आम्हाला दाखवतात.
हा.
सिक्स्टी सेव्हन्टी किलोमीटर्स म्हणजे काहीच नाही आता, म्हणजे गाडी सहजच जाते. दीड एक तास पंधरा मिनिटं किंवा दीड तासमध्ये गाडी आमची लोणावळ्याला पोहोचेल.
होय.
लोणावळ्याला एंट्री केली आणि ही चिक्कीची ब्रँड दिसणार नाही असं होणारच नाही. किती आहेत बघा सर्व, किती आहेत बापरे, लाईनीतूनच लागल्यात.
चिक्की चिक्की.
इकडे जाताना काहीच घ्यायचं नाही, फक्त मगनलाल चिक्कीच घ्यायची.
लोणावळा लागला.
हां लागला. आणि इथे बघा एकवीस मिनटं दाखवते आपल्याला, सात किलोमीटर आहे अजून.
हा. हम्म.
बघा अजून काय बघण्यासारखं असतं तर हे वॅक्स म्युझियम पण आहे बघा. आणि अजून पुढे आलो आम्ही बघा, अजून जरा पुढे आलो, पुढे सुद्धा हेच आहे सर्व. इकडे बघा चिक्की चिक्की चिक्की, हे पण चिक्की, सर्व चिक्कीच आहे बघा. तुम्हाला पावसात दिसेल का बघा.
काय सीन आहे ना,
हे सर्व किती छान वाटतं, असं वाटतं पिक्चर मध्ये कसं असतं तसं वाटतंय बघा हे, बरोबर ना?
<laughs> मस्त ना.
तर समोर तुम्हाला दिसणार का माहित नाही, पण समोर झरे भरपूर दिसत आहेत. वाव, हे समोर बघण्यासारखं आहे व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे. चला इकडे आपली गाडी थांबवूया आपण, बरोबर लाल गाडीच्या पुढे.
इकडे पाठीवर
सर्वजण इकडे बघा फोटोज काढायला उभे आहेत.
मस्त ना.
आरामात या, गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघितल्यावरती आता इकडे व्ह्यू बघा समोर.
भारी आहे ना?
वारा किती इकडे भरपूर आहे ना.
ते अलाउड नाही वाटतं जायला.
कार पार्किंग बघा इकडे किती झाले. गर्दी बघा लोणावळ्याला, बाप रे.
तर चहा नको.
तुम्हाला दिसतंय का बघा, भरपूर लांब आहे ना ते. भरपूर गर्दी इकडे फोटो काढण्यासाठी.
ते भारी वाटतंय ना, मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. वातावरण कसं आहे इकडे?
वातावरण एकदम मला गावात आल्यासारखं वाटतंय. डोंगर डोंगर सगळे.
हा चला या, बसा डोंगर, आपल्याला पुढे जायचं अजून.
मी त्या बाजून बसते.
हा बस. आणि या साईडून बघा, जर बघाल ना तर इकडे जागा नाही आमच्याकडे, बघा पूर्ण पॅक आहे सर्व.
हे सगळं पूर्ण भरलेलं आहे आमचं. आमची गाडी फुल झालेली आहे.
बस
आमच्या गाडीमध्ये कसं जेवायला पण बाहेर उतरलं नाही तरी चालेल. नाश्ता पाणी सगळं आमचं भरलेलं आहे.
मग तरी
सगळं पाण्याचा स्टॉक आणलेला आहे.
ठेव, बंद कर. चला आता बघा आम्ही कुठे आलो आहे, भुशी डॅमकडे आलो आहे. आता माझे कपडे बघा काय, पॅन्ट आणि शर्ट आहे. तर मी आता चेंज करतोय कारण मी जाणार आहे पाण्यात. ओके, तुला यायचं काजल पाण्यात? नाही, काजलला भीती वाटते. आणि इकडे कार पार्किंग केली आहे बघा, पाठी जायचं आपल्याला. कार पार्किंगच्या इकडे आमच्याकडून शंभर रुपये घेतलेले आहेत. चला कपडे चेंज करूया आणि जाऊया. मम्मी कुठे आहे? काजल, शेणाचा वास येतोय ना?
काय? हा.
पाठी बघा सर, फार्म आरामात चालत या भुशी डॅम पर्यंत.
ते मला कोणती आठवण येते माहितीये का?
कसली आठवण येते?
आपण अलिबागला विसर्जनला गेलेलो ना गणपतीचं, तर आपण असे एका वाट्याने चालत होतो आणि आजूबाजूला सगळं हिरवळ होतं ना, तसं वाटतं.
हा तसंच तसंच वाटतंय. येस, बाजूला मक्के बिक्के विकणारे पण आहेत बघा सर्व. वॉकिंग आहे वॉकिंग. माझ्या हिशोबाने पाच दहा मिनिटं वॉकिंग करायला लागतंय.
हाय, अजून वॉकिंग आहे.
वातावरण पावसासारखंच आहे ना इकडे.
हो.
आता पावसात आलं म्हणून थंडच वाटतंय, नॉर्मलच वाटतंय इकडे ना. असं वाट पण असं वाटत नाही इकडे गरम होणार किंवा घाम येणार, बरोबर आहे ना?
अं, पाऊस नको पडायला फक्त जास्त. नाही, हे हिल स्टेशन आहे ना लोणावळा खंडाळा.
छान आहे, मस्त मस्त, एकदम मस्त. बघा इथे येताना तुम्हाला एवढ्याशा पाणीतून यावं लागेल. हम्म, घ्या वरती सर्व पाय बी.
थन्ना थन्ना.
काय आलं, ठाण्याला जायचं की काय?
थंड थंड पाणी.
नाही, पाणी थन्ना थन्ना.
आणि तुम्हाला एक सांगतो, इथे शूज घालून येऊ नका. असे प्लास्टिकचे पाहिजे किंवा स्लीपर पाहिजे किंवा असे प्लास्टिकचे पाहिजे.
हा. होय.
परत सांगा काय काय तुमच्याकडे?
चहा, कॉफी, कांदा भजी, मॅगी.
आणि हे कॉर्न, स्वीट कॉर्न आहे ना? आणि तिथे बघा ते लोक काय करतात माहिती आहे का, त्यांची पार्किंग तिकडे आहे ना, म्हणून तिकडून ते लोक येतात आहेत बघा पाण्यातून. म्हणजे जशी जशी माणसांची पार्किंग तिथून पार्किंग आहे, तर आपली पार्किंग इथून आली म्हणून आपण इकडून आलो. चला भजी बिजी चाय बी कॉफी सर्व आहे.
सर्व आहे.
वरती गर्दी बघ एवढी आहे. जायचं का पाण्यात? हा,
पाण्यात नको.
हो, खूप वाहतं पाणी आहे.
नाही तर उद्या न्यूज यायची न्यूज. <laughs> किती पाणी आहे बघा इकडे हे.
अरे लोक बसले आहेत ग. तो छोटा पोरगा पण बसला असाच. अरे तो छोटा पोरगा असाच बसला, हात पण नाही धरला त्याचा कोणी. खाली गेला बिला सरळ वाहत जाईल.
हा, सरळ गडगडच जाणार.
बापरे, काजल घाबरली. चला वरती चला. बापरे, पाणी बघा कसं चाललं. पाठी हो, पाठी हो.
तो पडला बघा.
मस्त पाणी एकदम छान आहे.
बास
चालू कर, चालू कर.
बास ओमकार, ए ओमकार.
इकडे इकडे ये. गेला बसला.
काय बघ, फोटो काढते थांब. हा बघा काय करतोय.
मजा करतोय मजा. बरं ए हात असे कर, हात असे कर.
घरी ये ओमकार, बास झाला, ये ये तू. गेली ना?
पाण्याने गेली.
मी तुला बोलली होती ती स्लीपर नाही चालणार. हा मी तुला बोलली होती स्लीपर नाही चालणार ती. चल,
वा, मस्त मजा आली. आणि माझी इकडे चपला दान झालेली आहेत. आरामात या, आरामात चालत या.
मजा आली ना, काय वेगळाच एक्सपिरियन्स होता बापरे.
काय तू कुठे आली आतमध्ये?
नाही म्हणे असं मला भीती वाटते ते बाबा,
मला मस्त वाटलं आतमध्ये.
त्याच्या लाटा येतात ना, इथं बघूनच कसं तरी होत.
आता तुम्ही दो तुम्ही दोन्ही लाल कपडेवाल्यांनी जोडीने या, जोडीने खाली उतरा हात पकडून.
का
किती सांगितले?
चारशे.
तीनशे वाली पण, त्या साडेतीनशे वाली पण.
ती लालवाली
तेच चारशे.
सेम आहे का?
ती तेवढी समजत नाही आपल्या फक्त.
पाठी उठ पाठी उडणार का त्याच्याने?
नाही उठणार, नाही उठणार.
नाही ना, नाही.
नाही उडणार. नवीन चप्पल, नवीन सँडल काय आहे बघा, घेतली. मस्त ना?
आवडली काय?
हा ही मस्त आहे. परत जाऊन ट्राय करू का, वाहते की नाही?
गप.
हा.
हा ही वाहते की नाही बघूया का?
ही नाही वाहणार.
ही नाही वाहणार ना?
नाही.
त्या चपलीची जर्नी एवढ्यापर्यंतच होती ती.
होय.
<laughs> आता मला लोणावळा लक्षात राहील. मी सजेशन देतो, चपला घाला, हे घाला, ते घाला.
हा सँडल घालून या आता. आता तू.
आणि तू मुंबईला आलेला ती स्लीपर घालून.